कर नाही तर काय.
हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आले छान असा पॅटर्न, जो पॅटर्न मी स्वतः वेअर केलाय. छान अशी साडी असणार आहे, पाहून घ्या. पार्टीवेअर साडी अगदी मस्त दिसते. मस्त दिसत असेल तर काय करायचंय? एक लाईक आणि एक कमेंट नक्की करायचे. हिच्यामध्ये आपण आणलेला आहेत कलर, तर पाहूया. ओ, कोणचे आणलेत कलर दाखवून तर घ्या की.
दाखवतो ना बाई.
हे आमचे आहो, म्हणजे माझे आहो. आमचे म्हटलं की अनेक होतं. हे माझे आहो आहेत. तर कलर पाहून घ्या, छान असा असणार आहे पेट्रोल ब्ल्यू कलर. हा जाणार आहे छान असा पिस्ता कलर किंवा स्काय ब्ल्यू पण दिसतोय. लांबून पाहताना स्काय ब्ल्यू दिसतोय. छान असा स्काय ब्ल्यू कलर. हा जाणार आहे छान असा अबोली कलर. हो, कलर कसे आणलेत?
कलर खासच आणले, पण कलरला काय?
मी छान म्हणते, तुम्ही छान म्हणत नाहीयेत ना.
गिरायकांनी छान म्हणलं पाहिजे ना, आपण छान म्हणून काय उपयोग नाही.
मग तेच मी तुम्हाला बोलते.
होय.
हा पाय छान असा पेटल ब्ल्यू
गिरायकांना आवडले पाहिजे.
हो.
कलर बघा, आज आमचे आहो म्हणतायत.
गिरायकांना आवडले पाहिजेत, आपण काय बोलून उपयोग
मग तुमचा फेवरेट कोणता यातला?
हा?
तुमचा फेवरेट?
माझा फेवरेट होय?
हा.
हे दोन आहेत माझे फेवरेट.
अरे वा, सरांचे आवडते कलर पाहून घ्यायचेत आपल्याला. छान असा अबोली कलर आणि छान असा पिस्ता कलर. हे आम्हाला खोलून दाखवा साडी कशी दिसते. मी तर ड्रेप केली आहे. ही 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 खोला तर राहून राहून उभा राहून दाखवा. पुढे या, थोडं कॅमेरा पुढे घ्या. साडी जवळ पाहिजे अशी दाखवा, व्यवस्थित दाखवून घ्या. थांबा, सोडा. हे हे असं असतं हो, दुकानदारी करायला शिकतायत बाबा आता शिक आमच्या हो. पाहून घ्या, कलर क्लिअर दिसतंय?
हो.
दाखवून घ्या. सोडा सोडा, शेटला आमच्या त्रासच दिला आम्ही. तर पाहून घ्या, छान असा कलर, किती सुंदर कलर आहे, पर्पल कलर. एकदम छान अशी साडी आहे. इतकी सुंदर साडी परत परत घेण्याचा मौका भेटणार नाही. छान अशी साडी आहे. साडीची प्राइस ऑफर ठेवलेली आहे फक्त 1499 रुपयामध्ये. आणि हा ब्लाऊज पीस पहा, स्लीव्हजला पण जाणार आहे वर आणि नेकला पण जाणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जसं पाहिजे तसं ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. छान अशी साडी आहे. आपले शॉप कुठं आहे परत एकदा सांगावं.
काळकाई चौक, सिदनकर गल्ली.
काळकाई चौक, सिदनकर गल्लीमध्ये यायचं. जान्हवी साडी सेंटर इथेच आहे. आहे का नाही?
नंबर सांग.
नंबर ना, फोन नंबर घ्या आमचा, 9730296575. कधीही बंद नसतो कॉल आपला, हा नंबर बंदच नसतो. तर आपल्या ताईंसाठी आपण हा पण पॅटर्न आणला होता की हो, दाखवून घ्या. खूप छान असा पॅटर्न आणला आपल्या ताईंसाठी आपण. येल्लो कलर, हा पहा छान असा पिस्ता कलर, हा एकदम ट्रेंडिंग चालला बरं का आपल्याकडे. छान असा बॉटल ग्रीन कलर. हे सगळे कलर आपल्याकडे छान असे चालले आणि दिवसभर ऑनलाईन बुकिंग पण भरपूर प्रमाणात चालू असते आपल्याकडे. संध्याकाळची पॅकिंग असते, पण सगळं दाखवणे शक्य नसतं. तेव्हा तर आपण थोडंसं काहीतरी करून दाखवतो, जेणेकरून तुम्ही पण आमच्यापर्यंत आले पाहिजे. नवीन नवीन साड्यांचा स्टॉक बघायला भेटतो आणि खरेदी खरंच छान प्रकारे चालू असते सगळ्यांचीच. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या शॉपला चांगला सपोर्ट आहे, असा सपोर्ट राहून द्या. आणि जर आमच्या व्हिडिओ आवडत असेल तर काय करायचं सांगायचं?
लाईक करा आणि वेळ भेटन तवा एक भेट द्यायला या.
हा, भेट बी द्यायला या आणि कमेंट पण करा, हो की नाही?
बरोबर आहे.
कमेंट गरजेची आहे का नाही आहे?
सांगितलं ना.
चालतंय तर ठीक आहे, बाय. साडी मार्केटमध्ये आली आणि पडून राहिलं असं कधीच होत नाही. आमच्या जान्हवी साडी सेंटरमध्ये जी साडी तुम्ही काल अपडेट पाहिले तीच उद्या लगेच आमच्या शॉपमध्ये असते. तर छान अशी व्हाईट साडी. आता तुम्ही म्हणता श्रावण नाही काय नाही, साडी नेमकी घेतली कशासाठी? तर ताईंना फार आवडली, फार म्हणजे फार. स्टेटसच ठेवून साडी आवडली होती. स्टेटस पाहिला अगदी आणि मुलींनी कॉल करून सांगितलं अगदी पुण्यावरून, मम्मी ही साडी बाजूला घे किंवा ताईंकडे जा आणि मला साडी घेऊन ठेव. तर ताई आल्या तर आपल्याकडे साडी घ्यायला. तर साडीचा पदर पहा काय अप्रतिम आहे. साडी वेअर केल्यावर तेवढी जबरदस्त दिसेल. आणि पहा ना, अजिबात वेट नाही साडीला. ओ साडी जास्त वेट असेल तर साडी वेअरच करू वाटत नाही. उन्हाळा पावसाळा तशीच तर आहे. आता पावसाळ्यात सुद्धा उन्हाळाच वाटतो आणि उन्हाळ्यात तर काय विषयच नाही. हा ब्लाऊज पीस खतरनाक ब्लाऊज पीस आणलाय. पूर्ण साडी पाहून घ्यायची आपल्याला. साडी खरंच आणि खूप सुंदर आहे, उंचीला पण खूप आहे. तर आपण ह्याचं तुम्हाला पाहिजे असतील तर कलरमध्ये पण भेटून जाईल किंवा असाच व्हाईट कलर पण भेटणार आहे. तर लवकरात लवकर याचं व्हिजिट करायला आमच्या जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदामध्ये.
साडीची लेस पहा काय खतरनाक आहे. तुम्ही पाहताय ट्रेंडिंग साडी आहे. साडी चाललेली आहे काष्टीला. अगदी एक नाही, दोन नाही, तीन तीन साड्या ऑनलाईन बुक झालेल्या आहेत. काष्टी तांदळीला चालल्यात. आम्ही लेस चेकिंग करून घेतोय. पॅकेजिंग चालू आहे. आणि ही पण साडी पाहिच्यामध्ये तुम्हाला सहा कलर भेटतात. अगदी सुंदर साडी आहे. हिची चेकिंग करायची गरज नाही, कारण कॉटनमध्ये पॅटर्न जातो. पण हा ब्लाऊज पीस पहा काय खतरनाक आहे. आणि साडीला पहा, पल्लूला किती छान टस्सल आले. एकदम जबरदस्त साडी आहे, पाहून घ्या. तर ही एक साडी आपली चाललेली आहे काष्टीला. अशा आपण चार साड्या बुकिंग केल्या ते एकाच घरच्या. तर साडी चाललेली आहे काष्टीला. पुन्हा एकदा इकडे घ्यायचं.